ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रे रोड केबल स्टेड ब्रिजचं लोकार्पण पार पडलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते याचं लोकार्पण झालंय. पायाभूत सुविधांमध्ये महत्त्वाचा टप्पा हा आज झालाय. मुंबईमधील आज दुसऱ्या केबल ब्रिजचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते हे उद्घाटन काल पार पडलंय. रे रोड इथं बांधण्यात आलेल्या 6 लेनच्या नवीन पुलाचं काम पूर्ण झालंय. तर कालपासून पूल हा सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला देखील करण्यात आलाय. पुलाच्या बांधकामाला 14 फेब्रुवारी 2022 रोजी सुरुवात झाली होती. आरओबीची लांबी 385 मीटर असून त्याला 2 डाऊन रॅम्प्स आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
मुंबईतील दुसऱ्या स्टे ब्रिजचं उद्घाटन आणि महारेलद्वारे पहिल्या स्टे ब्रिजचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज केलं आहे. काही वेळापूर्वीच या उद्घाटनाचा सोहळा जो पार पडला आहे, तुम्ही इथे पाहू शकता या ठिकाणी या पुलावरती 6 लेन ज्या बांधण्यात आल्या आहेत आणि आजपासून हा पूल सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला केला गेला आहे. 14 फेब्रुवारी 2022 रोजी या पुलाची जी बांधकामाला सुरुवात झाली होती. ROB म्हणजेच रोड ओव्हरब्रिजची लांबी आहे ती 385 मीटर असून त्याला 2 डाऊन रॅम्प आहेत. पुलाला एकूण 6 लेन आहेत आणि या प्रकल्पाला सुमारे 273 कोटी जे ते खर्च करण्यात आला आहे. प्रारंभी हा पूल 2023 मध्ये खुला करण्यात आला होता, मात्र अतिक्रमणाच्या काही अडचणीमुळे या प्रकल्पाला जो आहे तो विलंब झाला. केबल स्टे म्हणजेच ROB central pylon system वापरून तयार करण्यात आला आहे, ज्यामध्ये ब्रिजच्या मध्यभागी असलेल्या स्पाइन गर्डर स्टे केबल्स उभ्या केल्या आहेत. महाराष्ट्र रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने हा पूल मर्यादित पायऱ्या आणि कमी पाया बांधकामासह डिझाईन केला आहे. सेगलमेंट बांधकाम पद्धतीनं जे ते तयार करण्यात आली आहे. या गुणवत्तेवर आधारित आणि नियंत्रण ठेवता येतं आणि बांधकामाचा कालावधी आहे तो कमी होतो. प्रत्येक सेगमेंटमध्ये फॅब्रिकेशन यार्डमध्ये तयार करण्यात प्रत्यक्ष जागेवर नेऊन बसवले जातात. सरळ कामासाठी या स्टील गर्डरची सिस्टीम बनवण्यात आली असून या कामामुळे जलद आणि सोपे होते. वाहतुकीवर व्यवस्थेवर जो आहे तो प्रभाव, सौंदर्यदृष्ट्या आकर्षक डिझाईन असून या पुलामुळे भूमिगत सुविधा प्रभावित होणार नाही असा दावा आहे जो या ठिकाणी करण्यात आला आहे. या ब्रिजचं उद्घाटन आहे ते आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.